आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज. संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज डी व बी फार्मसी कॉलेज इमारतीचे उद्घाटन खासदार शरदचंद्र पवार यांच्या हस्ते झाले. विविध संस्था उभा करणे, त्या यशस्वीरित्या चालवणं हे फार कठीण असतं. मात्र संजय भोकरे यांनी शैक्षणिक संस्था यशस्वीरित्या चालवली आहे, असे गौरव उद्गार माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांनी काढले. संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज डी व बी फार्मसी कॉलेज इमारतीचे उद्घाटन खासदार शरदचंद्र पवार यांच्या हस्ते झाले. त्यानंतर पवार हे बोलत होते. महाराष्ट्रातील छोट्या मोठ्या पत्रकारांचे संघटन करून पत्रकारांना न्याय मिळवून देण्याचे काम संजय भोकरे यांनी केलं आहे, असेही पवार यांनी यावेळी सांगितलं. यावेळी संस्थेचे अध्यक्ष संजय भोकरे, खासदार विशाल पाटील, युवा नेते रोहित पाटील, ज्येष्ठ पत्रकार अशोक वानखेडे, सिद्धार्थ भोकरे, संजय बजाज हे उपस्थित होते. यावेळी निर्भीड पत्रकार यांना पुरस्कार देऊन ज्येष्ठ पत्रकार अशोक वानखेडे यांचा सन्मान करण्यात आला. तर आरोग्यरत्न पुरस्कार पैलवान विजय चौधरी यांना देण्यात आला. तर डिजिटल मीडियाच्या प्रदेश अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सिद्धार्थ भोकरे यांचा माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. 400 पारचा नारा फक्त संविधान बदलण्यासाठीच होता आणि त्यामुळेच संविधानाला धोका असल्यामुळे जनतेनेच भाजपचा आकडा खाली आणला, असं सांगून शरद पवार पुढे म्हणाले, महाराष्ट्र हे देशातील सर्वात महत्त्वाचं राज्य असून येनकेन प्रकारे हे राज्य आपल्या ताब्यात ठेवण्यासाठी पंतप्रधान आणि गृहमंत्री वारंवार महाराष्ट्राचे दौरे करत आहेत. मात्र त्यांच्या या प्रयत्नांना अजिबात यश येणार नाही. देशाचे गृहमंत्री हे महाराष्ट्रात येऊन फोडा आणि झोडा अशी भाषा करत आहेत, अशी टीकाही पवार यांनी यावेळी केली. महाराष्ट्रातील पत्रकार हे निर्भीडपणे पत्रकारिता करून जनजागृती करत असतात. चुकीच्या कारभारावर अंकुश ठेवण्याचे काम पत्रकार करतात, असेही शरद पवार यांनी यावेळी सांगितलं.
आज अतिशय चांगला आणि मोठा असा उपक्रम या ठिकाणी होतोय आणि त्या अंबाबाई तालीम संस्थेच्या कॉलेज ऑफ फार्मसी म्हणजे डी फार्मसी आणि बी फार्मसी या इमारतीचं उद्घाटनासाठी खास करून उपस्थित असणारे म्हणजे जे आपल्या संत महंतांनी म्हटलेलं आहे, समजले आणि वर्तिले तेची भाग्य पुरुष झाले, त्याला माझी काया माझी वाणी गेली म्हणाल अंतःकरणी, मी आहे जगत जीवनी निरंतर, असा अनुभव आलेला असं एक ते व्यक्तिमत्व. जगावे परी कीर्तिरूपी उरावे, मरावे परी कीर्तिरूपी उरावे, बऱ्याच जणांना आपण बघतो, पण जगावे परी कीर्तिरूपी उरावे असं हे व्यक्तिमत्व आज या उद्घाटन सोहळ्यासाठी आलेलं आहे.
देशाचे एक मान्यवर, लोकप्रिय, अभ्यासू, मुत्सद्देगिरीनं कायम राजकारण करणारे, माजी संरक्षण आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचे कैवारी माजी केंद्रीय मंत्री आदरणीय पवार साहेब, तुमचं अंबाबाई तालीम संस्थेच्या वतीनं मी मनापासून स्वागत करतो आणि आपणाला धन्यवाद देतो. आता सगळे आता कॉलेजचे सगळे तुम्ही प्राध्यापक, प्राध्यापिका सगळेजण आहात. तुम्हाला मी खरोखर सांगतो, मी आणि रोहित पाटील दोघंजण गेलो. साहेब म्हणलं, तुम्ही सांगलीला येत आहे आणि तुम्ही अंबाबाई तालीम संस्थेच्या ह्या इमारतीचं उद्घाटन करावं अशी यांची मनोमनी इच्छा आहे. क्षणाचाही विलंब न करता साहेबांनी ताबडतोब डायरीमध्ये नोंद करून घेतली आणि संजय जा, मी कार्यक्रमाला येतो. हे वयाच्या 84व्या वर्षी, आता बघा तुम्ही सगळे आपण काय काय जण 50ला किती थकलेले असतात आणि किती.
सर्व महाराष्ट्राच्या पत्रकारांची संघटना त्यांनी उभी केली. आपलं वृत्तपत्र हे चालू केलं आणि सामान्य लोकांचं दुःख मांडण्याच्यासाठी प्रभावी व्यासपीठ म्हणून आपल्या वृत्तपत्राचा उपयोग त्यांनी लोकांच्या मनात येईल अशा प्रकारची कामगिरी केली. त्यांनी राजकारण सोडलं आणि पत्रकारितेला वाहून घेतलं. महाराष्ट्रामध्ये छोट्या मोठ्या गावामध्ये सुद्धा अनेक पत्रकार आहेत. छोटी मोठी वृत्तपत्र चालतात. काही दैनंदिन आहेत, दैनिक जसे काही आठवड्याचे साप्ताहिक आहेत, काही 15 दिवसात निघतात. अशा अनेकांमध्ये या क्षेत्रामध्ये काम महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे. त्याच्या छोट्या लोकांचे जे प्रश्न असतात त्याच्याकडे कुणाचं लक्ष नसतं आणि त्या छोट्यांना संघटित करून त्याच्या प्रश्नाची मांडणी जिथे करावं लागेल त्या ठिकाणी करायला एक व्यासपीठाची गरज होती आणि ते व्यासपीठ संजय भोकरेंनी उपलब्ध केलं आणि त्याची नोंद, सांगलीची नोंद, या क्षेत्रातल्या त्यांच्या कामाची नोंद सर्व महाराष्ट्रामध्ये जाऊन झाली. आणि म्हणून आज या ठिकाणी त्यांच्या या सगळ्या गोष्टी पाहण्याच्यासाठी येत आलं. नंतरच्या काळामध्ये त्यांनी शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करायचा निर्णय घेतला आणि बोलत बोलत गेल्या काही वर्षामध्ये अनेक प्रकारचे महाविद्यालय, जसे इंजिनिअरिंग असेल, आज ज्याची वास्तू सगळ्यांच्यासाठी खुली केली ती फार्मसी असेल, अन्य डिसिप्लिन्स असतील, जवळपास 3000च्या पेक्षा अधिक मुला मुलींना वेगवेगळ्या क्षेत्राचं ज्ञान देण्याच्या संबंधीचं हे ज्ञान केंद्र या ठिकाणी उभं करायला संजय भोकरे आणि त्यांची सरकारी यशस्वी झाली. ही काही साधी सुधी गोष्ट नाही.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम् न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.